हॅलो, तर आज आम्ही जातोय कोकणात आणि असं सगळं पॅकिंग बिकिंग चालू आहे, सगळं पसारा भरणं. आणि आता थोडंसं माझं ड्रेसअप मेकअप झाल्यावर, ड्रेस तर मी घातला आहे छान छान माझ्या बहिणीचा, आणि मग मेकअप वगैरे झाल्यावर आणि आता सगळं स्मॉलीचं आवरलं आहे तसं, पण आता ताई तिला जेवण वगैरे देऊन मग आम्ही निघणार आहे कोकणाकडे. Stay tune for whole vlog, it will be very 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 nice. Adu hi, कुठे चाललायस अदू? ओ निघालायस मला सोडून? All are white
दीदी बसली.
<laughs> का?
छोटी बॅटरी आहे का तुझ्याकडे? छोटी बॅटरी लाईट
हम्म कशाला हो?
दीदीला पाहिजे, त्या मुलीच्या हाती पाहिला तिनं.
काय बघायला?
बॅटरी काय त्या छोट्या मुलीजवळ तशीच बॅटरी पाहिजे म्हणतो मला.
मग तिच्या जवळची घे ना मला थोडा वेळ. Adu, where you are going?
काय?
कुठे चाललायस?
श्रीवर्धन ब्रिज.
ओ मस्त, आता बीचवर आंघोळ करणार?
हो.
हा हा, आम्ही निघतोय. आई कुठे गेली रे? पप्पांसोबत भूर?
दूर गेले पप्पा सोबत.
ओके, तुझ्या पप्पासोबत?
हो.
ओ तर सगळे आम्ही व्हाईट व्हाईट आहे आज, पूर्ण मॅचिंग केलंय. बाकीचे मेंबर्स, खूप सारे मेंबर्स आहेत आमच्याकडे, तर बाकीचे मेंबर्स इकडे तिकडे आहेत, सगळ्यांचे सगळे कामं करताय. आणि आता आम्ही लास्ट टी पिऊन मस्त निघणार आहे, है ना अद्विक?
हम्म.
आता मी आणि ताई मस्त चहा घेणार आणि मग आम्ही निघणार.
अरे ते याचा फोन आला की आम तुमचं बुकिंगच नाही झालं म्हणते.
कोणाचं हो?
ते रिसॉर्टवाल्याचं.
का हो? मग त्याचा फोन कसं काय आला?
ते म्हटलं तुम्हाला फोन आला, थोडं चुकी झाली म्हणजे.
जाऊ दे आता, मग त्याला म्हणा ए सी नको आहे आम्हाला.
नाही नाही, दुसरं केलं मग लगेच.
बरं केलंय, चलो मग, चले
हो, ते दुसरं तेरा.
मला नाही पाहिजे.
दीदी.
नाही नाही, इसको रख म्हणतो.
स्मॉल,
अद्विकचं शूज होता माझ्या, हे होता माझ्याजवळ, कॅप होती अद्विकची.
हे मावशी आहे.
मी कॅप नाही घेतले,
हम्म. बस.
मला पाहिजे.
सब लिया है.
बाय बाय पिल्लू.
बाय करा अंटीला, बाय करा आता.
<laughs>
नो नो नो, घेऊ तिला? कोणाला? आराध्याला घेऊ? अंचला द्या आमची आराध्या. देतात ना, देतात ना आपली आराध्या. हम्म, चला आमची आराध्या द्या लवकर.
घेऊ का मला घेऊ? राहू दे ना तिला घरी. नाही
बरं, तिला रडत काय आनंद आहे.
हा
एकदा गेलं.
फेकतो ना, थांब ना.
आम्ही आपण कुठे?
कुठे चालला तुम्ही? आपण चाललो कुठे?
अंका नाही बोले काय?
नाही, अंकल नाही येऊ लागले. अंकल तुम्ही येऊ नाही लागले ना?
नाही, मी नाही येत.
दीदी म्हणते तुम्ही येत नाही ना?
नाही नाही.
येत नाही येत अंकल. आता कसं ग दीदी?
चला ना म्हणा, गाडी कोण चालवेल?
चला ना. गाडी कोण गाडी?
आम्हाला कोणी घेऊन जाईल?
देईन मामाला.
दरवाजा लावू काय?
तू काय करते?
आपण आपण कुठे चाललोय पहिले?
हे.
इकडे.
म्हणजे होणार नाही म्हणे काय ऍडजस्ट?
खूप गरमी आहे ना, चिऊला वॉटर पाहिजे है ना?
एक नाही होणार म्हणे ते. हा, म्हणलं म्हणजे एक तुला मी तुम्हाला एक मोठं देतो. मी म्हटलं मोठं नको, एक घे.
ठीक आहे ना, छान आहे.
दीदी हाय कर.
अद्विक, अदो.
हाय.
अब छोड़ो ना, इस गर्मी में कहाँ बाहर जाएंगे?
म्हणजे याचं मी एवढं रिव्ह्यू.
मुलांची मस्ती वगैरे भरपूर चालू आहे आणि आम्ही आता थोडी सिटी क्रॉस केली, हिंजेवाडी टुवर्ड्स आलो आहे. इथे बघत असाल तुम्ही किती छान छान बिल्डिंग्स आहेत फेज थ्रीला. तर अशा पद्धतीने आम्ही घरून निघालो आहे. आता श्रीवर्धन बीच का हरिहरेश्वर बीच ह्या दोन कन्फ्युजन्स आहेत, पण मी लास्ट ब्लॉगमध्ये टाकलंच होतं की आम्ही हरिहरेश्वर बीचला गेलो होतो. सो हा थोडा ओल्ड ब्लॉग राहणार, माझं एडिटिंग झालं नव्हतं. सो आता मी हा अपलोड करणार. हा बँकेट हॉल माझ्या खूप फेवरेट आहे, निशिगंधा बँकेट हॉल. तर आम्ही त्यावरच डिस्कस करत होतो किती छान आहे म्हणून. ड्रायव्हर एक्सचेंज होत आहेत है ना अद्विक?
हो.
आता ड्रायव्हर कोण आहे?
पप्पा द्या ना, बस ना.
अंकलच्या जवळ बस ना.
राहू दे, राहू दे.
दिले अलर्जी आता.
अयो अयो बाळा, झाली का ते एनर्जी? पप्पा, मी जाऊ का अंकल जवळ सोबत?
नाही नाही, अंकलला बसते.
चल.
तिला लाड करायला
हा ब्रेक आणि इकडचा क्लच बस है ना?
तू किती छान आहे.
हम्म.
हे दाबायचं काम नाही.
माझं बाळ आहे.
झालं ना रेडी?
तुझं बाळ आहे ते?
गिअर टाकायचं काम नाही.
बरं,
अं, मागे घेऊन जा ना एकदा, मागे नाही ना
छान आहे.
खूप छान आहे.
झालं ना? हां, बस चला.
इथे मंगडे सर चालवतात गाडी आणि छान चालवत आहेत मंगडे सर पण गाडी. तर फर्स्ट टाईम आमची टाटा पंच ऑटोमॅटिक ते चालवत आहेत, तर त्यांना छान वाटतंय.
दिसतात तुला आपल्या सीतापूरला दिसतील का अशा गाड्या?
वाव वाव.
पाहून घे एकदा. काय बरं कशा गाड्या आहेत?
हे बघ, इथं आपण इथं आम्ही थांबलो होतो एकदा.
अहो तुम्ही हे का बंद करता हो?
हो का? त्या तलावात
मी, रवी, हा आठवलं का?
येस येस, हे आपलं याचं आहे, हे प्री वेडिंगचं मुळशी.
मुळशी लेक.
अच्छा, हा, आपण प्री वेडिंगला पण इथं आलतो की.
हा, प्री वेडिंगला आलोय.
बरोबर.
इथं बोटिंग गिटिंग काही नाही पण आहे ना?
बाप रे अद्विक.
प्री वेडिंग डेस्टिनेशन आमचं मुळशी डॅम.
नाही, आता आम्ही रवी, निखिल, मी आलतो इथं अलिबागला गेलो तुझ्या, तेव्हा पण इथं थांबलो होतो आम्ही.
अच्छा, तुम्ही पण आले होते का आता?
हम्म?
हम्म.
हो का, सीताफळही आहे कधी ते?
हा सीताफळचं झाड पाय.
हो का, खरंच खरंच.
वाव, किती सुंदर.
ठीक आहे, कोणाला पाहिजे होतं, मला नको.
एक खाऊन
आणि ते दुसरं काय हो जिजू? टोमॅटो.
हा, हे घ्या. अजून पडेल नाही.
सोड ना, सोड ना, सोड.
जिजू, ते दुसरं काय म्हणते ती बाई?
काय ते? अडू अडू.
नाही बाबा, ते नाही पाहिजे.
हो दादा.
काय आता?
हम्म.
सगळ्या मुंग्याच आहेत म्हटलं याच्यात.
पिलर नाही माझ्या.
हा म्हणा माझ्याकडे. झालं. या, लाव त्याला फोन.
असं करवंद खात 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 आम्ही चाललोय कोकणाकडे. करवंद कोणालाच जास्त आवडले नाही, पण दीदी पूर्ण करवंद फिनिश करत आहे आणि अशी मस्त ती खात आहे. स्मॉलीच्या पप्पांनी पण थोडा वेळ गाडी थांबवून आणि किंवा स्लो करून थोडे करवंद वगैरे खाल्ले आणि स्मॉली पण मस्त त्यांच्याजवळ बसलेली आहे, स्टेअरिंगसोबत खेळती आहे आणि इकडे तिकडे बघती आहे. स्मॉली पप्पांसोबत सेफ म्हणजे सीट बेल्टमध्ये होती, पण ती खूप हालचाल करत होती. त्यामुळे मग स्मॉलीला तिथून घे घेण्यात आलं आणि मग इथे ती अशी अंकलसोबत खेळत आहे छान. अंकल तर तिचा एवढा लाड करतात, म्हणजे ती खूप शांत आहे आणि कितीही लाड करू देते. तर सगळे म्हणजे सगळेच तिचा खूप लाड करतात.
कोणतं हे? हे स्टेरिंग आहे.
ते रिंग.
हे आवाज कमी वाढवायचा आहे ते.
मला वाढू द्या प्लीज.
अधिक तुझा मुलगा बाहेर काढ.
अरे अद्विक, आता ती तू आता इतक्या वेळ खेळत होता काय?
टांगून टांगून टांगून.
हं. आणि तुला किती वेळ सांगितलं मागे सर, याच्या पुढे आलं नाही पाहिजे तू. हा, याच्या पुढे.
काय
ठीक आहे.
खिचक खिचक.
हम्म.
आमची दीदी म्हणजे अंकलचा जीव की प्राण. दीदीला सगळे कधी काय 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 म्हणत असतात, चिडचिड करते असं तसं, पण अंकल तिला कधी काहीही म्हणत नाहीत, because त्यांना खूप ती आवडते आणि ती खरंच खूप क्यूट आहे. ताम्हिणी घाट संपल्यावर का?
हम्म, मुळशी तालुका संपते तिथं.
हो.
हम्म.
अद्विक, कसं वाटतंय कोकणात येऊन?
हे बघ, टेरेस असलं तरी त्याच्यावर ते काय टाकते.
हा, चप्पल टाक. यस, तो पोहोच गए बाई हम कोकण की सीनरी में. इथे आम्ही आता शोधत आहे चांगली हॉटेल आणि व्हेज हॉटेल, because ताई पण नॉनव्हेज खात नाही, आम्ही कोणीच नॉनव्हेज खात नाही. आणि इथे सगळ्यांना भूक लागली आहे, कारण अराऊंड अडीच वगैरे वाजले आहेत आणि असं आम्ही आता हॉटेल शोधत शोधत जातोय. आम्ही पोचलो इथे एका हॉटेलला आणि आता आम्ही जेवण करतोय. खूप थकलोय आणि खूप भूक लागली आहे सगळ्यांना. असं इकडे हॉटेल आहे एक प्युअर व्हेज. गर्दी आहे पण इथे, काय माहिती का तर मे बी व्हेज आहे म्हणून असेल गर्दी. व्हेज आहे म्हणून गर्दी असेल.
एखादा रुमाल आहे का याच्याकडे?
ओ बच्चा बच्चा, अरे अद्विक, भूक नाही लागली का?
नाही.
नाही.
या हॉटेलला किती ओल्ड तुळशी वृंदावन आहे आणि किती मस्त असे हॅट वगैरे आहेत, झोपड्या झोपड्या छोट्या छोट्या. आणि सगळं असं बागच आहे त्यांचा आणि त्याच्यामध्ये हॉटेल आहे ही. तर खूप निसर्गरम्य वातावरण इथे आहे आणि ही त्यांचं हॉटेलचं बॅक साईड आहे आणि पुढे फ्रंट साईड आहे. आणि इकडं जे आहे आमराईमध्ये लोक निवांत बसत असतात. स्मॉलीचे डॅडी देत आहेत स्मॉलीला फर्स्ट टाईम सरलॅक, म्हणजे एका कपलने आम्हाला दिलं होतं तिथे, because आम्ही सरलॅक वगैरे घेऊन गेलो नव्हतो आणि मग स्मॉलीला पण भूक लागली होती. आणि इथे आलं आहे आमचं जेवण. जेवण असं घरगुती आहे सगळं, पापड, चपाती आणि कोकणी भाज्या वगैरे असं. आणि ते जेवण होऊन मग आम्ही फिरायला आलो इथे त्यांच्या गार्डनमध्ये. इथे तुम्ही बघत असाल खूप भारी असं गार्डन आहे इथे. तर इथे थोडा एन्जॉय केला अद्विक आणि मी, तर मस्त माकडांसोबत खेळत होतो.
अरे इकडे दिसून नाही राहिला ना तू. हा करते ते. <laughs> हा <laughs> कुठे आहे माकड? दिसत नाही मला.
ते ते बघ.
थांब थांब. हा हा आता दिसले माकड. हा कर.
टिंगे टिंगे.
मस्त सुपारीची झाड आहे छोटी छोटी. मी तर फर्स्ट टाइम बघितली, म्हणजे मला माहिती नव्हतं अशी पण झाडं असतात.
इथे आम्ही निघालोय पुन्हा टुवर्ड्स आमच्या हॉटेलकडे. सगळ्यांना खूप भारी वाटतंय कारण जेवण झालंय सगळ्यांचं.
तू रात्री उठला ना तरी तू जाऊ शकतो बीचवर, काहीही हे नसते.
अद्विकचे क्वेश्चनिंग सुरू झालेलं आहे बीचबद्दलचे आणि खूप भारी भारी क्वेश्चन्स तो विचारतोय. आणि तुम्ही समोर बघत असाल किती भारी बीच फेसिंग आहे रेस्टॉरंटचं. हे ॲक्च्युली इथलं एम टी डी सीचं रिसॉर्ट आहे ज्याचं की बीच फेसिंग आहे, पण आम्हाला याचं बुकिंग मिळालं नाही, तर आम्ही समोरचं एक जे रिसॉर्ट आहे ते बुक केलं आहे. तर तिथे आम्ही आता जातो आहे. तर गोकुळ होमस्टेचंच अजून एक होमस्टे आहे साईडला, त्यामध्ये आम्ही होमस्टे करणार आहे छान.
खूप खूप गाड्या, खूप लोक आहेत म्हणजे इथे.
हम्म. जाय वाटतं जागा.
कुठे जाऊ गाडी?
लावा. समोर या गाडी समोर लावा म्हणते ना.
नाही, तिकडे म्हणतात का?
अयोध्या, हा हा.
असं आम्ही फायनली रिसॉर्टला पोहोचलो आहे आणि चांगलं आहे, म्हणजे नॉर्मल रूम्स आहेत, ए सी रूम्स आहेत. आणि दीदी आणि अयोध्या इथे छान अशा खेळती आहेत because किती वेळापासून त्या अशा बसलेल्या होत्या. तर इव्हिनिंगला आलो आहे आम्ही बीचवर.
काय करते तू?
दीदी तिच्या डॅडीसोबत एकदम मस्त रेती रेती खेळत आहे, मस्त पाण्यातली रेती घेतात आणि खेळतात, काहीतरी असं करतायत ते दोघं आणि एन्जॉय करते मस्त पप्पांसोबत.
सगळे भिजायला गेले होते. अद्विक, त्याची फॅमिली आणि पिल्लूचे पप्पा म्हणजे स्मॉलीचे डॅडी. फक्त मी आणि स्मॉलीच आम्ही दोघीजणी भिजलो नाही इव्हिनिंगला. सो खूप छान वाटलं.
तर अशा पद्धतीने आमचं सगळं भिजून झालेलं आहे. आमची मंडळी मस्त चटईवर बसली आहे. स्मॉली.
सनसेट झाला होता तरीही अद्विकला खेळावंसं वाटत होतं आणि इथं पूर्ण रात्र झालेली आहे. आणि आता आम्ही मस्त रिसॉर्टला जाऊन आराम करणार आहे आणि उद्या सकाळी सकाळी आम्ही दोघी बहिणी मस्त भिजायला येणार आहे. ते मी ब्लॉगमध्ये टाकलं आहे. हा आता ओल्ड ब्लॉग होणार. सो मस्त गेला दिवस. थोडं हेक्टिक होतं दुपारी, पण इव्हिनिंगला खूप फ्रेश वाटलं. And this was the mini mini blog. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye. Please like, share and subscribe.